मन मंदिरा गजर भक्तीचा.
चांगले होय तैसे केले भक्ती भावे, म्हणून या चिंता नाही आम्हा दासा. नभो गर्भवासा जन्म घेणे, आपोलिया इच्छा आपोलिया इच्छा करू गदारोळ, भोगू सर्व काळ सर्व सुखे. म्हणून या चिंता नाही आम्हा दासा, नभो गर्भवासा जन्म घेणे. तुका म्हणे आम्हा, तुका म्हणे आम्हा देवाचा संगात, नाही विसंबत येर येरा. म्हणून या चिंता नाही आम्हा दासा, नभो गर्भवासा जन्म घेणे. विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल. जयांचे केले स्मरण, होय सकल विद्येचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा. न पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करू प्रणाम, ऐसी माया तारी रे मेरे प्रियतम श्याम. विठ्ठल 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 विठ्ठल. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी सेवाची, सेवे लागी सेवक झालो लागलो तुमच्या निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभेरू. भोळे भाविक हे जुनाट चांगले, होय तैसे केले भक्ती भावे, म्हणून या चिंता नाही आम्हा दासा.
नभो गर्भवासा जन्म घेणे मुक्त कैवल्य तेजोंधी. या अभंगावरती मी व्यर्थ, अनर्थ, खोट, कर्णा पाटव, दोषांना युक्त असणार, भ्रमप्रमाद विप्रलिसा निर्माण करणार शक्यतो बोलणार नाही. परंतु मानवी बुद्धी आहे आणि मानवी बुद्धीच्या ठिकाणी अनेक प्रकारचे दोष असू शकतात. पाण्याचे दोष आहेत, अन्नाचे दोष आहेत, वस्त्राचे दोष आहेत, राहत्या घराचे दोष आहेत, संगतीचे दोष आहेत. अर्थात अनेक प्रकारचे दोष आपल्या या दोषयुक्त बुद्धीच्या ठिकाणी असू शकतात. म्हणून मी सांगणारा अभंगाचा अर्थ यथार्थ असाच असेल असा माझा दावा नाही, अशी माझी आत्मप्रौढी नाही, असा माझा अहंकारही नाही. कारण जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाची चंद्र सूर्य असेपर्यंत सर्व माणसाच्या अकलनात ते अभंग येतील असा कोणताही वक्ता आता बोलू लागलाय. कारण ती अभंग, त्या अभंगाच्या ठिकाणी असणारे भाव वेगवेगळ्या वक्त्याला वेगवेगळ्या पद्धतीने प्रदर्शन दाखवत असतात. कारण दादा ती शब्द अमर चिरंतन आहे. एखाद्या वक्त्याला एखादा अभंग तसा दिसला मग तो दुसऱ्यालाही तसाच दिसावा असा दुराग्रह करण्याचं काहीच कारण येत नाही. कारण भगवंताच्या स्वरूपाबद्दल आपण निश्चित असं काही बोलू शकत नाही. श्रुती नेती नेती म्हणते गोविंदोरे. देवाच्या संबंधानं कुणी त्याचा रंग, रूप किंवा त्याचा आकार असाच आहे असं सांगू शकत नाही. त्याच पद्धतीनं जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाचा त्या ठिकाणी मतभेद असण्याचा संभव आहे, बरं का. आणि मला तरी असं वाटतं महाराज ते तसंच असणं योग्य आहे. कारण तुकोबारायांचे अभंग किंवा त्यांचं तत्वज्ञान हे जर आपल्या जसाच्या तसं आकलनात आलं तर मला तरी असं वाटतं आपण माणसंच राहणार नाही. मग आपण जनावर होऊ असं मला म्हणायचं नाही, परंतु आपण त्या पात्रतेला जाऊ आणि मग आपल्याला त्या शब्दांचं काय महिमान करणार आहे. जगद्गुरु तुकोबाराय स्वतः सांगतात ना आपल्याला, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे हो हो व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण,
तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण.
तरीच महिमान येईल, तरीच महिमान येईल, बहुत जडझरी झाली म्हैस गाय, बहुत जडझरी झाली म्हैस गाय, बहुत जडझरी झाली म्हैस गाय. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमा न येईल कडो. मग दादा आपण त्या पात्रतेपर्यंत जाणं महत्वाचं आहे. ज्या वेळेला आपण त्या पात्रतेपर्यंत जाऊन पोहोचू त्याच वेळेला आपल्याला त्या शब्दांचं महिमान किंवा त्याचं हेतू महिमान कळणार आहे. मग तोपर्यंत काहीच करायचं नाही का? एखादा कीर्तनकार, एखादा वक्ता सुंदर कीर्तन करत असेल, दुसऱ्या कीर्तनकारानं त्याला पाहिलं की त्याला असं वाटतं अरे आपण उगीच कीर्तन करतोय. परंतु ऐका ना दादा, प्रत्येकाचं कीर्तन करणं हे ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार बरोबर आहे. एखादा सुंदर मृदंग वाजवत असेल, दुसऱ्या मृदंग वाजवणाऱ्यानं त्याला पाहिलं की त्याला असं वाटतं अरे आपण उगीच मृदंग वाजवतो. परंतु दादा प्रत्येकाचं मृदुंग वाजवणं हे ज्याच्या त्याच्या क्षमतेनुसार बरोबर आहे. माऊली सांगतात असं पाय मोडून बसायचं नाही. राजहंसाचे चालणे भूतळी झाली या शहाणे, आणि ककाय कोणे चालवेची ना. राजहंसाचे चालणे भूतळी झाली या शहाणे आणि ककाय कोणे चालवेची ना. अरे गरुड आपले पंख पसरून आकाशात दूरवर उडत असेल, मग चिमण्यांनी काय उडायचंच नाही का? त्यांनी उडायचं, पण आपली क्षमता किती आहे यावर अवलंबून आहे. पंख किती मोठे आहेत हा फक्त डामडौल झाला दादा. ज्याच्यात जीवच नाही तो काय भरारी घेणार? तो दृष्टिकोन महत्वाचा आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या अभंगाचे लढीवाळपणा करण्याचा अधिकार सर्वांनाच देऊन टाकलेला आहे. मात्र एक आहे, जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाचे लढीवाळपणा जर करायचाच असेल बरं का, तर मी जाणीवपूर्वक एक वाक्य बोलेल पहा. काही अंशी तरी आपलं जीवन उद्ध्वस्त करायची तयारी आपल्या जीवनामध्ये ठेवावी लागते. विठाला आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवत भक्ताने केलेल्या भगवत भक्तीचं फल प्रतिपादन करताय. अर्थात महाराज म्हणताय, मी ज्या भगवान परमात्म्याची भक्ती करतो तो माझा भगवान परमात्मा भोळा आहे, भाविक आहे, जुनाट आहे आणि चांगला आहे. भक्ती भावना आणि भक्ती प्रेमानं आम्ही त्याला जसा बनवू तसा तो होतो. मग विचारू आपण त्या जगद्गुरु तुकोबारायाला, महाराज सांगा ना, भक्ती भावनेने भक्ती प्रेमानं तुम्ही तुमच्या भगवंताला जसा बनवता तसा तो होतो, मग तुम्ही जसा बनवलाय तसा होऊन तो नेमकं काय करतो? तर जगद्गुरु तुकोबाराय उत्तर देतात, भक्ती भावने भक्ती प्रेमानं आम्ही त्याला जसा बनवतो तसा तो होतो आणि भक्ताच्या जीवनातल्या चिंता तो दूर करतोय, हरण करतोय, निवारण करतोय. मग विचारू ना त्या जगद्गुरु तुकोबारायाला, महाराज सांगा ना, तुम्ही तर निश्चिंत आणि निर्भय आहात, मग निश्चिंत आणि निर्भय झालेले तुम्ही संत मंडळी या दुःखरूपी मृत्यू लोकांमध्ये नेमकं करताय काय? याच्यावर जगद्गुरु तुकोबाराय उत्तर देतात की निश्चिंत आणि निर्भय झालेले आम्ही संत मंडळी या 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 दुःखरूपी मृत्यू लोकांमध्ये आलोय, येतोय, पुढे येणार आहे. भक्तीचा डांगोरा आम्ही पिटलाय, पिटतोय, पुढेही पिटणार आहे आणि सर्वकालीन सर्व सुखाचा उपभोग घेतला, घेतो, घेणार. त्याच्याही पुढे जाऊन विचारलं, महाराज सांगा ना, तुम्हाला हे सर्व शक्य होतं कसं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, अरे भक्तीची परिसीमा होते, माझी भक्ती अति टोकाला जाऊन पोहोचते, त्या योगाने देव आमचा होतोय, आम्ही देवाचे होतोय. देवात्व आमच्यात कुठल्याही प्रकारचा फरक उरत नाही, देवात्व आमच्यात कुठल्याही प्रकारचा विसंब उरत नाही. ऐका ना दादा, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, त्या प्रभूच्या शक्ती सामर्थ्यावर आम्ही या दुःखरूपी मृत्यू लोकामध्ये आलोय, भक्तीचा डांगोरा आम्ही पिटलाय, त्यामुळे जीवन जगत असताना आमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची चिंता असूच शकत नाही. भक्ती भावाने भक्ती प्रेमानं त्या ठिकाणी आपण त्या मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर भगवान परमात्मा आपलासा करतोय. आजच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भगवत भक्ताने केलेल्या भगवत भक्तीचं फल प्रतिपादन करताय. काय फल मिळतंय? तर चार प्रकारचं फळ मिळतंय, ऐकून घ्या. निश्चिंतता, निर्भयता, स्वतंत्रता आणि सुखरूपता. अनन्य भक्ताची भक्ती करणारा जो भगवंताचा भक्त आहे त्याच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चिंता असूच शकत नाही, म्हणजेच तो निश्चिंत आहे. ज्या गर्भवासाचं दुःख या जगामध्ये सांगितलं जात आहे, सगळे संत आपल्याला त्या ठिकाणी गर्भवासाचं दुःख सांगतायत. संतच काय, सगळे ग्रंथ सुद्धा सांगतायत दादा, गर्भवासम समम दुःख न भूतो न भविष्यते. त्या गर्भवासाचं भयही त्याला उरलेलं नाही, म्हणजेच तो निर्भय आहे.
या दुःखरूपी मृत्यू लोकांमध्ये जन्माला आल्यानंतर तो कुणाच्याही पारतंत्र्यात जगत नाही, म्हणजेच तो स्वतंत्र आहे. आणि या या दुःखरूपी मृत्यू लोकामध्ये किती दुःख आहे दादा या मृत्यू लोकामध्ये, या दुःखरूपी मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर त्याला किंचितही दुःख भोगावं लागत नाही, म्हणजेच तो सुखरूप आहे. अर्थात मला सांगायचंय काय, निश्चिंतता, निर्भयता, स्वतंत्रता आणि सुखरूपता हा भक्तीतून प्राप्त झालेल्या स्थितीचा आनंद आहे. एवढ्याला मग इथं बसलेल्या जर कुणाला वाटत असेल दादा आपलं जीवन निश्चिंत असावं, निर्भय असावं, स्वतंत्र असावं आणि सुखरूप असावं, असं जर तुम्हाला वाटत असेल तर माणसानं आपलं जीवन निश्चिंत होण्याकरता, निर्भय होण्याकरता, स्वतंत्र होण्याकरता आणि सुखरूप होण्याकरता जीवनामध्ये आवश्यक ती साधना करणं महत्वाचं आहे. कारण नको ती साधना केल्यानंतर नको तेच दुःख आपल्या पदरामध्ये पडत असतं. बरोबर बोलले ना मी? नको ते साधना केल्यानंतर नको तेच दुःख आपल्या पदरामध्ये पडत असतं. एखादा दारू पिणारा व्यक्ती आहे, दारू पिणारा व्यक्ती समजतो ना सर्वांना? इथं नाही ना कोणी पीत दारू? दारू झोपले का काय? हा, आम्हाला त्याला यायला उशीर झाला म्हणून तुम्ही झोपा तर नाही काढत ना? असं.
मन मंदिरा गजर भक्तीचा.